नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ.
एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगरमध्ये सोळा क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे पंचवीस रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मांजरगावमध्ये एकशे सोळा क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सहाशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार सहाशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच कारंजामध्ये आठशे क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे सोयाबीन. तसेच रिसोडमध्ये सहाशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सातशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मानोरामध्ये एकशे छत्तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार पाचशे रुपये जात आहे सोयाबीन. तसेच धुळीमध्ये हायब्रिड सोयाबीन सतरा क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे सोयाबीन. तसेच सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन सदुसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये जात आहे सोयाबीन. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.